नमस्कार, मी उद्धव भारशंकर, पुणे महाराष्ट्रातून. नमस्कार सर.
नमस्कार.
सर, आपलं नाव, गाव सांगा आणि मग तुम्ही मल्टीप्लायर कसं वापरलं याच्याबद्दल माहिती द्या.
नमस्कार, मी प्रल्हाद दिगंबर पाटील, राहणार दांडेगाव, तालुका कळमनुरी, जिल्हा हिंगोली. ही मल्टीप्लायर वापरण्याचं एक कारण की लहानपणापासूनही आम्ही वापरलेलं आहे. ड्रेसिंग केली तेव्हापासून कमीत कमी ज्या महिन्या महिन्याला वापरले, आज अडीच महिने व्हायलेत. रोपासहित एकरी महिन्याला एक किलोभर टाक वापरले. आणि या रोपात वापरणं म्हणजे इतक्या कमी कालावधीत एवढ्या केळी कवाच झालं नाही. ही पहिली वेळ होय, म्हणजे सुरुवातीपासून आतापर्यंत वापरले आणि इथून पुढे आम्ही वापरणार.
सुरुवातीपासून तुम्ही आतापर्यंत ह्या केळीच्या पिकाला मल्टीप्लायर वापरलं, किती किलो गेलं साधारण?
हो, आता हे पहा की जवळपास याला तीन किलो एकरी.
तीन किलो. आता तुम्ही म्हणलात की याच्यासारखी केळी पहिली नव्हती, म्हणजे हे पहिल्यांदाच असं घडतं की मल्टीप्लायर वापरल्यामुळं अडीच महिन्यामध्ये तुमची केळी एवढी झाली, नाही तर याच्यापेक्षा लहानच राहिली असती.
नाही, हां, एवढी झाली, लहानच राहत गेली. आता बऱ्याच दिवसापासून केळी वापरतो, मात्र अशी एवढी समजा
म्हणजे तीन महिन्यात एवढं वा दिसायचं साहेब, ते आज अडीच महिन्यात एवढं दिसायला समजा, असं
बरं, म्हणजे
हां
म्हणजे वा वापरल्यामुळं.
पंधरा दिवसाच्या अगोदर. बरं, आणि खर्चामध्ये काय कमी वाटतं सर?
हा,
खर्चात काय याला लय असं काय असं मुख्य अरे आपल्या या खताचा लय खर्च केला नाही.
बरं,
रासायनिक खत तेवढं वापरलेलं नाही.
रासायनिक खत फक्त दोनदा डोस केल्या, दोन दोन पोते डी ए पी, अगोदरचे टाकले होते चोवीस चोवीसचे दोन दोन पोते, एक एक युरिया आणि एक एक पोटॅश त्याच्यामध्ये मिक्स करून हे टाकले.
हां, बरं, त्याच्यामध्ये मिक्स करून हे मल्टीप्लायर टाकले, म्हणजे खर्च जास्त वाढला नाही
नाही,
नाही
आणि तुमचं उत्पन्नही चांगलं दिसतंय.
हो ना, हो
आता ह्याचं साधारण तुम्हाला काय वाटतं की जर तुम्ही रेग्युलर जर वापरलं तर किती किलोपर्यंत एक हे पडेल?
हां. घडाचे काय घडाचे गेल्या वर्षी सुद्धा आम्हाला त्याचा अनुभव आला आहे.
हां, घडाची साईज. हां
आणि या वर्षी बी आता समजा गेल्या वर्षी आमची वीस बावीसच्या वरी रासच येत नाही, तर या गेल्या गेल्या सीझनला सव्वीस सत्तावीसपर्यंत आमची रास गेली.
हां, बरं,
आणि यावर्षी त्याच्यापेक्षा बी सुरुवातीपासून क्वालिटी चांगलीच आहे, औंधा तीसपर्यंत जाईल एक अंदाज आहे समजा.
हां, एक अंदाज एक सर.
हो हो,
ओके. आणि तुम्ही तीन वर्षापासून वापरताय तर शेतीमध्ये काय, जमिनीमध्ये काय फरक जाणवतो तुम्हाला?
जमिनीत तर भुसभुस राहणार आहे, झालीच की जमिनीत.
भुसभुशीत राहते ना साहेब.
भुसभुशीत झाली.
आणि ही तुमच्या माहितीसाठी समजा हे केळीवर केळीच आता डबल बिवड बदलून सुद्धा नाहीत.
बरं, गेल्या वर्षी पण केळीच होती आणि ह्या वर्षी
गेल्या वर्षी
हा, यंदाची वर केळीच
पण केळीच.
केळीच आता त्याच्यावर हरभरा घेतला आणि सहज केळी घेतल्या. हो, नाही नाही,
बरं, मग काही फरक जाणवला नाही?
काहीच नाही.
त्याच्यापेक्षा उलटी केळी चांगली आहे यावर्षी.
त्याच्यापेक्षा उलट जास्त चांगली
केळी
आणि महिन्या महिन्याला साहेब ड्रीप वॉटर चालूच असते पुन्हा.
असं महिन्या महिन्याला चालू.
हां ड्रीप
पण असं म्हणतात ना पिकावर पीक घेत नसते,
घेत नसतात, मात्र मी सांगालो की घे पिकावर पिकच घेतले आणि तरी पण चांगले आता.
घेतलंय तरी पण चांगलं आहे.
हो.
ग्रेट, ओके, धन्यवाद.